बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आपल्या सावंतवाडी येथील निवासस्थानी श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा केली. त्यांच्या निवासस्थानी केसरकर कुटुंबीय दीड दिवस ही पूजा करतात. आमदार दीपक केसरकर, माजी नगराध्यक्षा पल्लवी केसरकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी पुरोहितांच्या मंत्रोच्चारात गणेशाची आराधना केली. परंपरेनुसार त्यांचं कुटुंब अनेक वर्षांपासून चालत आलेल्या रूढी परंपरा जपत श्री गणेश पूजा करतात. यावेळी कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन गणेशाची आराधना करत आशीर्वाद घेतले. यावेळी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघासह सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि राज्यातील जनतेला सुखी समाधानी ठेव, सर्वांच्या मनोकामना पूर्ण कर असं साकडं केसरकर यांनी घातलं.
हस्तं प्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि, करोद्वर्धनार्थे चन्दनं समर्पयामि, मुखवासार्थे पूगीफलताम्बूलं समर्पयामि, सुवर्णदक्षिणां समर्पयामि.
नेहमी गणरायाचं आगमन हे संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या दृष्टीने एक आनंदाचा क्षण असतो, भक्तीचा क्षण असतो आणि या भक्तिरसामध्ये अख्खा महाराष्ट्र रंगून गेलेला असतो. परंतु कोकणाचं एक वैशिष्ट्य असं आहे की कोकणामधली माणसं कुठेही राहत असली, इथले नागरिक कुठेही राहत असले तरी गणेशोत्सवाला ते आपल्या घरी येतात. अनेक वर्षानंतर घरं उघडली जातात किंवा सर्व मंडळी एकत्र येतात आणि सर्व कुटुंबियांच्या उपस्थितीत अतिशय प्रेमाने आणि अतिशय भक्तिभावाने हा सण साजरा केला जातो. ही जी कोकणाची एकी आहे ही अशीच कायम राहून दे.
सुखसमृद्धी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येऊन दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे. आणि पाऊस आता अति झालेला आहे, त्याच्यामुळे थोडासा पाऊस सुद्धा कमी झाला तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, नागरिकांना दिलासा मिळेल आणि गणरायाचं दर्शन अतिशय आनंदाने सर्वांना घेता येईल. तर त्या दृष्टीने महाराष्ट्रामधली परिस्थिती सुद्धा आपण बघताय की शांतता नांदण्याची खूप चांगली गरज आहे आणि ती सुद्धा नांदून दे, सुख भरभराट प्रत्येकाच्या घरोघरी येऊन दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.